थुईज बनाई ने चटनी। तो कान हाथे खादी? अच्छा। सब्जी हो? हाँ, सब्जी हाथे भी अच्छी लागे। गिराक है तो क्या जो ब्याह है, मम्मी क्या जो आवे एक एक एक।
या सर्वांनी बोला, झालं का जेवण? सांगा कमेंट करून लवकर लवकर. हाय आकांक्षा, जेवण झालं का आकांक्षा तुझं? आकांक्षा, जेवण झालं का?
है गया भाई बाबा पूरा।
टकणंग, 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 टकणंग. ऋतुजा नगर, हाय, जेवण झाले का? हाव, आत्ताच झाले आकाश दादा जेवण. भगवंत दादा हाय, जेवण झालं तुमचं? काय भाजी खाल्ली? हो, झालं बाई जेवण. मटकीची भाजी खाल्ली बाई आकांक्षा. मटकी खाल्ली बाई, मटकी.
मटकी का बनाया था? काले पछे हैंग सोरियो भेळी वेन जाओ तो यार भाकरी।
हाय अक्षू दादा, हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार अक्षू दादा. झालं का जेवण?
काले कानो पेपर है?
अक्षू दादा, जेवण झालं का? चला सर्वांना घ्या चहा. आवाज कसला आहे? लग्न आहे ते, लग्नाचा आवाज आहे. एक number like done, thank you. जेवण करतोय, जेवायला या. मी अमृत जेवा, अमृत जेवा. मी आत्ताच जेवण केलं, सध्या जेवण केलं आणि लाईव्ह चालू केली. लाईक डन केल्याबद्दल thank you Akshu दादा. सर्वांनी लाईक डन करा रे बा लवकर लवकर. चॅनलला नवीन असाल तर सब करा. बोला पटापट लवकर लवकर. अल्पेश राजपूत दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण वगैरे? सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. भाऊ शॉपवर गेले का? हो, आत्ताच गेले जेवण करून. जेवण करून आत्ताच गेले अक्षय दादा.
अच्छा, हा, आत्ताच गेले. अनामिका ताई, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? बाकीच्यांनी खाली उतरा, सगळ्यांनी कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. Like done, thank you आणि अनामिका ताई. वैष्णवी ताई काय करते? मी गवणीचं. ताई, तुमचा आवाज अडकत, अंक सांगा. आवाज अडकते? आवाज अडकत आहे का? कोणाला शॉप घ्यायचा सांगा, करतो. घ्यायचं असेल तर सांगा. बरं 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 बरं. ताई, तुमचा आवाज अडकत आहे. आवाज अडकत आहे का माझा? ताई, तुमचा आवाज अंक बरोबर वाचना. कुठक्या कुठक्या भोक्याची आहे तू? काय कुठका भोक या. बोला रे बा, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सब करा. ताई म्हणतो आणि म्हणतो आणि वाईट बोलतो का? मूर्ख आहे तो कुठचा.
लाईक डन करा सर्वांनी पटापट पटापट. स्क्रीनला डबल टॅप करा. कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्क्रीनला डबल टॅप करा. लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सब करा. बाकीचे कुठं हरवले काय माहिती आज? सगळेचे सगळे कुठं गेले? बोला रे बा पटपट. 16 जण वरती आहे, बोलत का नाही आहे तुम्ही? आज काय घुरं आलं तुम्हाला? असे कसे असे कसे पाण्यातले मासे जसे.
कमेंट करा रे पट्टे भाऊ. हाय रेवती ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? काय करत आहे ग भोले? दळण गहू निसत आहे गहू.
मैगी है क्या? यूपी वाला ठुमका लगाओ
10 वाली है क्या? 10 वाली दो ना, तीन पैकेट दो मैगी के.
झाले का जेवण ताई? हो गजानन दादा, तुमचं झालं का जेवण? आत्ताच झालं जेवण. तुमचे झाले का? काहीतरी बोल ना ढोलीनबाई. बोलत असत हाय मी. सुरेश दादा हाय हाय, नमस्कार नमस्कार. तुम्ही बोला ना, बोलले तर मी बोलते. तू लईच भोली दिसत आहे. हाय ताई, कुठं आहे? काय करून राहिली? मी लाईव्ह घेत आहे संदेश दादा आणि गहू निसत आहे. के एस शिंदे दादा, राम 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 राम, नमस्कार नमस्कार. सर्वांनी लाईक डन करायला विसरू नका बरं. पटापट लाईक डन करा. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. बोला पटापट. आज काय झालं काय माहिती, घुरं आलं सगळे, बोलत नाही आहे. आज काय घुरं आलं तुम्हाला, बोलत नाही आहे. काय झालं रे बाबा, आज तर लय स्लो चालू आहे, काही समजायला मार्ग नाही.